नमस्कार मैत्रिणींनो, रंजना किचनमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला पाहायची आहे मुळ्याच्या भाजीची रेसिपी. अगदी चटकदार साधी सोपी रेसिपी. एकदा करा, नक्कीच आवडेल. आणि मुळ्यामध्ये खूप छान जीवनसत्व असतं आणि आपलं ब्लड प्रेशर आणि शुगर, पोटाचे काही आजार त्यासाठी अगदी मुळा उपयोगी ठरतो. मुळा तुम्ही असाही खाऊ शकता सॅलडमध्ये, मुळ्याचे पराठेही बनवू शकता. मुळ्याची भरपूर सारे आपले फायदे तर आहेच, पण रेसिपी पण आहेत. तसाच आपण एक पदार्थ बनवणार आहोत. व्हिडिओ संपूर्ण पहा. अगदी 5-6 मिनिटात होतो हा पदार्थ, जास्त काही वेळ लागत नाही. मुळे आपण भाजी आणलेली आहे एक जुडी, त्याचे मुळे कापून घेतलेले आहेत. आणि आता आपण काय करायचं आहे, व्हिडिओ संपूर्ण पहा. आता मुळ्याची भाजी आहे, पानं ती साफ करून घ्यायची, म्हणजे देठं काढून घ्यायची आणि कुठे पिवळी वगैरे पडली असतील पाने तीही काढून टाकायची. मुळ्या खाण्याचे फायदे तर अनेक आहेत. तुम्हाला जर पोटाचे काही आजार असतील किंवा ब्लड प्रेशर नियंत्रणात राहत नसलं तर मुळा रोज एक खा, असाच सॅलड बनवून खा, भाजी नाही बनवली तरी चालेल. आता सगळे व्यवस्थित निवडून घ्यायची आहे मुळ्याची भाजी आणि स्वच्छ खळखळून 2-4 पाण्याने धुवायची. पाणी व्यवस्थित धुतल्यानंतरच आपल्याला उपयोगी करून घ्यायचं आहे, कारण त्याच्यावर भरपूर प्रमाणात धूळ, माती, मुळा हा जमिनीच्या खालीच येतो, त्यामुळे मातीमध्ये घोळलेला असतो, म्हणून छान असा आपण 2-4 पाण्याने धुवून घ्यायचा. आता भाजी निवडून झालेली आहे, पिवळं पान पडलेलं आहे ते घ्यायचं नाही, फक्त आपण पानं घ्यायची, जास्त देठ घ्यायचा नाही. हे पहा, आपली आता भाजी निवडून झालेली आहे आणि मुळ्याचा पण आपल्याला वापर करायचा आहे पाल्याबरोबर. मुळेसुद्धा आपल्याला थोडीशी साल वरच्यावर काढून घ्यायची, जास्त डीप काढायची नाही, फक्त वरच्यावरचं थोडंसं असेल काळं पडलेलं ते काढून घ्यायचं आहे आणि स्वच्छ पाण्याने तो सुद्धा धुवून घ्यायचा आहे.
आता झालेली आहे साल काढून आणि धुवूनही घेतलेलं आहे. आता आपल्याला किसून घ्यायचं आहे. किसणीने किसा, छान असं बारीक किसलं जातं आणि मुळा किसायला वेळसुद्धा लागत नाही, कारण तो असा फुसफुशीत असतो, जास्त कडक नसतो, त्याच्यामुळे किसायला अजिबात वेळ लागत नाही. आता मुळ्या किसल्यानंतर बाजूला ठेवून द्यायचं आहे. आपल्याला सगळे मुळे किसून घ्यायचे आहेत. मैत्रिणी, तुम्ही कधी केलंय का मुळ्याचा पदार्थ? हे पहा, झालेला आहे मुळा किसून. आता आपण पानं स्वच्छ धुवून ठेवली आहे आणि पाणीसुद्धा त्याचं निथळून गेलेलं आहे. आता ते सुद्धा आपल्याला बारीक कट करायचे आहे. अगदी बारीक कट करा मैत्रिणी, म्हणजे मुळ्याची आपल्याला भाजी करायची आहे आणि मुळ्याचा चटका म्हणू शकता. झटपट होतो आणि तो कशाही बरोबर खाऊ शकतो तुम्ही. चपातीबरोबर खा, भाकरीबरोबर खा किंवा बाजरीच्या भाकरीबरोबर, ज्वारीच्या भाकरीबरोबर खूप सुंदर लागतो हा मुळ्याचा चटका. आणि त्याच्यामध्ये काही जास्त सामग्रीसुद्धा लागत नाही. घरच्या घरी असतात त्याच सामग्रीतून बनलेला मुळ्याचा चटका नक्कीच करून पहा. आता दोन मोठे कांदे घेतलेले आहेत, सोलून घेतलेले आहेत साल काढून आणि धुवून घेतलेले आहेत. आणि लसणाच्या पाकळ्या आहेत बघा, छान गावरान लसूण आहे, सोललेला नाही, थोडीशी साल तशीच आहे, कारण गावरान लसणामध्ये अगदी पातळ साल असते, ती अजिबात तोंडात येत नाही. आता कांदा कापून घेतलेला आहे आणि मिरच्याही कापून घेतलेल्या आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि जिरं घालून घेतलेलं आहे. आता आपल्याला कापलेला कांदा घालून घ्यायचा आहे आणि छान परतवायचा आहे लाल होस तोपर्यंत. कांद्याचा वापर थोडा जास्तच करायचा मैत्रिणींनो, त्याच्यात खूप सुंदर लागतो मुळ्याच्या रेसिपीमध्ये. आता 2-4 मिरच्या आहे कट केलेल्या, त्यासुद्धा घालून घ्यायच्या आहे आणि परतून घ्यायचा आहे. कांदा छान लाल होस तोपर्यंत परतायचा आहे मैत्रिणींनो. झटपट होते रेसिपी, काहीही वेळ न लागता मुळ्याचा चटका तुम्ही नक्की करा आणि भारीच लागतो तो. आणि मुळा हा पदार्थ सॅलड करू शकतो, असंच खाऊ शकतो, शिजवायची सुद्धा गरज नसते. पण आपण आता पालेभाजी घालणार आहे त्याच्यामध्ये पानं, त्याच्यामुळे त्याच्या रेसिपी बनवायची आहे. आता कांदासुद्धा आपला परतून झालेला आहे थोडासा, पहा छान असा.
त्याच्यामध्ये आता 10-12 लसणाच्या पाकळ्या आहेत, त्या ठेचून घातलेल्या आहेत. ठेचलेला लसूण अगदी अप्रतिम लागतो, रसकस त्याचा छान उतरतो कांद्यामध्ये. आता थोडंसं मीठ घालायचं आहे चवीनुसार, आपल्या अंदाजाने मीठ कधीही घालायचं मैत्रिणींनो. आणि थोडीशी किंचित हळद घालायची आहे, जास्त घालायची नाही. पालेभाज्यांमध्ये हळदीचा वापर कमीच करायचा, पण हे मुळा आहे त्यामुळे थोडीशी हळद घातलेली आहे, ते दिसायलाही सुंदर दिसतं. आता आपण मुळा किसलेला आहे तो घालून घ्यायचा. त्याचं पाणी वगैरे अजिबात पिळून काढायचं नाही, त्या पाण्याचा सुद्धा आपण वापर करायचाच आहे आपल्या रेसिपीमध्ये. पाणी काढून घेतलं मुळ्याचं का त्याची सगळी जीवनसत्वे निघून जातात मैत्रिणींनो, म्हणून अजिबात पिळून घ्यायचा नाही मुळा. मुळा बिन पाणी काढताच व्यवस्थित रेसिपीमध्ये वापरायचा आहे, म्हणजे आपल्या शरीराला खूप फायदे होतात त्यामुळे. कांद्यामध्ये फोडणीमध्ये छान घोळून परतून घेतल्यानंतर थोडासा शिजला जातो मुळा आणि किसल्यामुळे लगेच शिजतो, काहीही वेळ नाही लागत. आता पानंही घालून घेतलेली आहे चिरलेली मुळ्याची, ती सुद्धा पटकन आळली जातात, त्यांनाही वेळ नाही लागत भाजीमध्ये शिजायला. पहा मैत्रिणी, तुम्हाला अशी भाजी जर आवडली मुळ्याचा चटका नक्की करून पहा, कमी साहित्यामध्ये आणि भन्नाट लागणारा भाकरीसोबत गावरान तडका नक्की करून पहा. आणि रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंट करायला विसरू नका आणि सबस्क्राईब करा. तुम्हाला माझ्या रेसिपी आवडत असल्या तर नक्कीच कमेंट करा, त्यासुद्धा मला वाचायला खूप आवडतात तुमच्या कमेंट. ह्याच्यात काही बदल करायचा असला तोही सांगू शकता. प्रत्येकाची हाताची चव आणि बनवण्याची पद्धत वेगळी असते, ती नक्कीच करून पहा. म्हणजे प्रत्येकाचा वेगवेगळा पदार्थ करून खाल्ला तर चवही भारीच लागते आणि पदार्थ हा वेगळा बनवला तर तेच तेच पदार्थ खाण्यापेक्षा काहीतरी वेगळं बनवून खाल्लं तर मनही छान भरतं आपलं. रेसिपी आता झालेली आहे, भाजी आपली वाढून घ्यायची आहे भाकरीबरोबर. आणि तुम्हाला याच्यात शेंगदाण्याचा कुटही घालू शकता आणि खोबरंही वरून भुरभुरू शकता. मैत्रिणी, असं मी काही न घालता सिंपल बनवलेला आहे मुळ्याचा चटका. पहा, तुम्हाला नक्कीच आवडेल. बाय बाय मैत्रिणींनो, भेटूया पुढच्या.